आत्ता गौरी गणपती जवळ येत आहे किंवा मधले भुकेसाठी लहान मुलांना आवडणारी त्याचबरोबर मोठ्या माणसांनाही आवडणारी खमंग कुरकुरीत बिना भाजण्याची चकली कशी करायची हेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला वेळ न घालवता. तर इथं ना एक वाटी मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही घरातली कुठलीही एक वाटी इथं सेट करा किंवा मेजरिंग कपने सुद्धा इथं घेऊ शकता. तर एक वाटी फुटाण्याची डाळ ना आपण हलकीशी भाजून घेणार आहे, कारण का सध्या पावसाळ्याचं सीझन चालू आहे, त्यामुळे डाळ ना थोडीशी सादळलेली असते, त्यामुळे आपल्याला कुरकुरीत अशी इथं डाळ हवी आहे. त्यामुळे आपण मोठ्या गॅसवरनं डाळ अशी फक्त भाजून घेणार आहे पाच मिनिटं. कलर वगैरे आपल्याला इथं चेंज करायचा नाहीये, फक्त गरम करून घ्यायची आहे आपल्याला ही डाळ. तर अगदी मी पाच मिनिटं ही डाळ इथं गरम करून घेतलेली आहे. थंड करून घेऊया आपण आणि मिक्सर जारमध्ये ना ही डाळ ना आपण वाटून घ्यायची आहे. आपल्याला पीठ फॉर्ममध्ये ही डाळ हवी आहे. तर डाळ इथं वाटून झालेली आहे. आता आपण चाळणीवर ना ही जा डाळी ना सगळी चाळून घ्यायची आहे. चाळून का घ्यायची आहे तर ज्यात जे बारीक वगैरे कण राहिलेले असेल किंवा डाळ वगैरे राहिली असेल ना तर ती आपल्याला नको आहे. आपल्याला पावडर फॉर्ममध्ये हे पीठ हवं आहे. तर अशा पद्धतीने चाळ निघतो, त्यामुळे आपण ही चाळून घेतलेली आहे. तर त्याचं प्रमाण आता एक वाटी आपण इथं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, तर आपण तीन वाटी इथं त्याच्या तिप्पट म्हणजे तीन वाटी आपण इथं तांदळाचं पीठ वापरणार आहे. तांदळाच्या पिठाला मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं होतं. हे रेशनचं तांदूळ आहे, स्वच्छ धुवून वाळून गिरणीमधून दळून आणलं होतं. आता ज्या वाटीने आपण फुटाण्याची डाळ घेतली होती त्या वाटीनेच आपल्याला अर्धी वाटी इथं तेल लागणार आहे आणि त्याचबरोबर काही मसाले लागणार आहे, जसे की एक चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि दोन मोठे चमचे इथं मी तीळ घेतलेला आहे. मी तिखट इथं थोडंसं कमी करणार आहे आणि त्याचबरोबर मी ना चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करा. त्याचबरोबर एक चमचा कसुरी मेथी घेते, आवडत असेल तर तुम्ही इथं टाका, नाही टाकली काहीच हरकत नाही. त्याचबरोबर जे आपण मोहन कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे, जे अर्धी वाटी आपण तेल घेतलं होतं, एकदम कडकडीत धुवून निघस्तवर असं तेल आपल्याला इथं गरम करून घ्यायचं आहे. तेही मिक्स करून घेऊया. आणि ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने तीन पट आपण इथं पाणी घेतलेलं आहे. पाणी एकदम कडकडीत असं आपल्याला इथं गरम करायचं आहे. आपण थोडक्यात ही उकड काढून घेत आहे. तर हलकंसं मिक्स करून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं ना हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं उकड निघलेली आहे. तुम्हाला झाकणावर पाणी दिसतच असेल, याचा अर्थ मस्त आपली इथं उकड झालेली आहे. पीठ हलकंसं गरम आहे, त्यामुळे हाताने थोडं थोडं चोळून ना मस्त असा याचा डो मळून घ्यायचा आहे. जे पाणी लागलं लागलं तर मगाशी आपण जे पाणी गरम करून ठेवलं होतं ना तेच थोडं थोडं पाणी करून ना आपल्याला इथं पिठाचा डो मळून घ्यायचा आहे. जे तीन वाट्या आपण पाणी घेतलं होतं ना संपूर्ण पाणी आपल्याला इथं लागतं. तर मस्त असं मी इथं डो मळून घेतलेला आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाचा डो इथं मी मळून घेतलेला आहे. साचा घेतलेला आहे चकलीचा, त्याला तेल लावून घेतलेलं आहे दोन्ही साईडनी.
आता मस्त हातावर थोडासा डो घ्यायचा आहे, छान असं मळून घ्यायचा आहे आणि ना चकली साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर एक आता मी वेगळ्या पद्धतीने चकली करून दाखवते. तर आज मी डिशवर तुम्हाला चकली कशी करायची, घरातली कुठलीही डिश घ्या त्याच्यावर तुम्ही ही चकली करून बघा. टाकायलाही खूप इझी होते आणि सगळ्या चकल्या एकसारख्या होतात, एकसारख्या डिश घेतल्या की, आणि तेलामध्ये टाकायलाही खूप इझी अशी ही चकली आपली होते. तर मधलं टोक आणि साईडचं टोक ना चिटकून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलामध्ये आपली चकली इथं सुटणार नाही. अशा पद्धतीने आणखी एक दोन चकल्या मी इथं करून घेते, चकल्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. खूप इझिली अशा चकल्या आपल्या इथं तयार होतात. तर मधल्या वेळात खाण्यासाठी किंवा आता सध्या गौरी गणपती आहे तर त्यासाठी तुम्ही ही अशा माझ्या पद्धतीने एकदा नक्कीच ही चकली करून बघा. खूप सुरेख अशा चकल्या आपल्या तयार होतात, तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर एक दोन चकल्या मी इथं करून घेतलेल्या आहेत. साईडला तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं कडकडीत तिथं तापलेलं आहे. छोटासा डो आपण हे टाकून बघूया. पाहू शकता तेल आपलं चांगलं कडकडीत तापलं आहे. एक एक करून आपण आता ही चकली सोडून घेऊया सोडून घेऊया. तेलाचं काम आहे त्यामुळे थोडंसं सावकाश आपल्याला करायचं आहे. तर एक एक करून मी सगळ्या चकल्या इथं सोडून घेतलेल्या आहेत. तेलात चकली टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच झाऱ्या घालायचा नाहीये. थोडेसे बबल जेव्हा कमी होतील ना तेव्हाच आपण झाऱ्या घालायचा आहे आणि मग चकली पलटून घ्यायचं आहे. लगेच जर झाऱ्या घातला तर आपली चकली तुटते, त्याच्यामुळे आपल्याला लगेच इथं झाऱ्या घालायचा नाही. थोडेसे बबल कमी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली चकली इथं तयार होत आहे. तर आता पलटून घेऊया आपण ही चकली. एक एक करून आपण सगळ्यांना पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपण ही चकली तळून घ्यायची आहे. लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. चकली तळताना थोडेसे पेशंट ठेवायचे आहे, जेणेकरून जसा आपल्याला रिझल्ट हवा तसा रिझल्ट आपल्याला मिळतो. कुरकुरीत अशी आपली चकली तयार होते. मोठा गॅस केला की वरून चकली लाल होईल पण आतून कच्ची राहील आणि बारीक गॅसवर चकली तेल पिटे, त्यामुळे मध्यम गॅसवरच आपण ही चकली तळून घेणार आहे. तर बबल्स कमी झालेत, चकली खाली बसलेली आहे, याचा अर्थ आपली चकली इथं मस्त अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. तर आपण आता ही चकली काढून घेऊया. पाहू शकता किती मस्त काटेदार आपली चकली इथं तयार झालेली दिसायला किती टेम्पटिंग अशी आपली चकली दिसत आहे. तर आता एका चाळणीवर आपण ही चकली काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं वगैरे जे तेल असेल तर ते तेल निघून जाईल. बघा पाहू शकता. तर आता दुसरी बॅच मी ह्याच्यामध्ये सोडून घेते आणि सगळ्या आपण चकल्या नाही तर मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. एका टाइमी जेवढ्या चकली बसते ना तेवढ्याच कढईमध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तर अगदी दोन जिन्नसापासून ही चकली तयार होते. विदाऊट भाजणीची चकली ही तयार होती आपली. कधी चकली खायची इच्छा झाली तर अशी पटकन आपण ही चकली तयार करू शकते. अगदी अर्धा तासामध्ये ही चकली तयार होते. तर ही बॅच तयार करून घेते, तवर तुम्हाला आणखी एक दोन चकल्या मी इथं करून दाखवते. सॉफ्ट असा मस्त डो झालेला आहे. तुमची जर चकली तुटत असेल तर काय करायचं, थोडासा पाण्याचा हात, गरम पाण्याचा हात लावायचा, थोडंसं पीठ मस्त असं मळून घ्यायचं सॉफ्ट होईपर्यंत आणि मग साच्यामध्ये भरून ना तुम्ही पुन्हा चकली करा, म्हणजे चकली तुमची इथं तुटणार नाही.
तर मस्त असा सॉफ्ट डो आपला तयार होतो इथं आणि काटेदार अशी आपली चकली तयार होते. आणि शेवटचं टोक आणि मधलं टोक एकाला एक जोडून घ्यायचं, जेणेकरून तेलामध्ये चकली सोडली ना की चकली तेलामध्ये सुटत नाही. आणखी एक चकली मी इथं करून दाखवते. अगदी कमी वेळामध्ये ही चकली तयार होते. तर ह्या गौरी गणपतीला किंवा मधल्या वयात मुलांना खायला काहीतरी लागतंच, तर तुम्ही नक्कीच ही चकली करून बघा. तर शेवटची बॅच आहे तीही सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर मस्त आपल्या सगळ्या चकल्या इथं तयार झालेल्या आहेत. काढून घेऊया आपण ही चकली. तर एकही चकली आपली इथं तुटलेली नाही, खमंग कुरकुरीत अशी चकली आपली तयार झालेली आहे. काढून घेऊया आता आपण. तर तुम्ही पाहू शकता दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे. सुंदर असे काटेही आपल्या चकलीला आलेले आहेत. तर अशा पद्धतीने दोन साहित्यामध्ये विदाऊट भाजणीची चकली तुम्ही नक्कीच करून बघा. आणि आजची रेसिपी थोडी जरी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.